वणी नगर परिषदेत करवाडी विरोधात शिवसेना शिंदे गटाचं निवेदन करवाडीचा भरणा करू नका माजी आमदार विश्वास नांदेकरांचे आवाहन <ण्थागी> यवतमाळ जिल्ह्याच्या वणी नगर परिषदेतील भ्रष्टाचार व अनागोंदी कारभारामुळे सामान्य नागरिकांवर लादण्यात आलेली अवाजवी करवाढ तात्काळ मागे घ्यावी या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटातर्फे नगर परिषदेला धडक देण्यात आली एकोणीस सप्टेंबर रोजी माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने नगरपरिषद प्रशासकांना विरोधात निवेदन सादर केले या निवेदनात नगरपरिषदेने विकासाच्या नावाखाली केलेल्या अपव्ययावर तीव्र शब्दात टीका करण्यात आली पाणीपुरवठ्यासारख्या मूलभूत गरजा दुर्लक्षित राहून मृतप्राय जलशुद्धीकरण केंद्र चालू न ना करता नागरिकांना ब्लिचिंग व आलम पावडर टाकून पाणीपुरवठा केला जात असल्याने शहरात किडनीचे आजार पिवळ्या व त्वचा रोग वाढले आहेत असा आरोप करण्यात आला माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी स्पष्ट इशारा दिला की करवाड तत्काळ मागे घेतली नाही तर शिवसेना जनतेसोबत रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल आणि त्याच्यावर आज सागर बाजूत चर्चा करण्यात आली नगरपालिका प्रशासनाचे शिवसाहेब एक प्रशासक पडून आणि आम्ही चर्चा केली की ही जी करवाळ आहे ही फार मोठ्या प्रमाणावर हो आहे कुठे दहा टक्के आहे कुठे पंधरा टक्के आहे काही लोकांना सात हजार असं कर होतं त्यांना एक लाख अठ्ठा अठ्ठ्याण्णव हजार काही लोकांना दोन लाख अशा पद्धतीची कराखानी झाली आहे ही म्हणजे पठाणी पद्धतीने वसुली करण्याचा कार्यक्रम कर एकत्रित दिसून आला आणि याला वेळी जर आपण लोकांनी पायबंद घातला नाही सर्वांनी एकत्र आणलं नाही तर ते करणार नाही म्हणून आम्ही जनतेला एक, जनते एक आवाहन केलं आज की के या जोपर्यंत करवाढीच्या संदर्भामध्ये विशेष चर्चा होत नाही त्या कुठलीही तळजोळ व्यवस्थित होत नाही ही तळजोळ म्हणजे ये कमी झाला कमी करत नाही तोपर्यंत कुणीही जनतेने टॅक्स भरायचा नाही या सभागृहामध्ये दोन हजार अठरामध्ये जे कोणी तत्कालीन अध्यक्ष सभापती जे कोणी होते त्यांनी तो ठराव इथे मंजूर केला स्टँडिंगमध्ये आणि तो ठराव जेव्हा जनरल मिटिंग पुढे आला त्यावेळी टोंगे गुरुजी आणि धनाज भोंगडे यांनी तो फेटाळला आणि सभागृहाने एकमेक मताने फेटाळून तो पुन्हा परत स्टँडिंगकडे गेला आणि कालांतराने सरकार त्या त्यावेळेस त्यांची मुदत संपली त्या सभागृहाची आणि त्याच्यानंतर तोच ठराव शिओ साहेबांनी प्रशासक सा, इथल्या प्रशासकांनी तोच ठराव इम्प्लिमेंट करून आणि त्या कंत्राटदाराला तो सर्वे करायला लावू हा कंत्राटदार जो कोणी असेल तो त्यांनी जे सर्वे केले आहे हे अतिशय चुकीचे केलेले आहे काही लोकांचा तर असा आक्षेप होता आत्ता निवेदन देताना की ज्यांनी पैसे दिले ते मुलं तिथे फिरत होते ते फोटो काढायसाठी ते सर्वे करायसाठी त्यांचा टॅक्स कमी केला जे नाही सापडले त्यांना वाढवून दिलं म्हणजे भरमसाट पद्धतीने टॅक्स वसुली करण्याचा कार्यक्रम होईल हाही टॅक्स वसुली झाली नाही पाहिजे अशा पद्धतीने कोणी कर भरू नये आणि जोपर्यंत नागरी सुविधा संपूर्णपणे जनतेला मिळत नाही पिण्याचं पाणी असो आरोग्य असो आणि शैक्षणिक व्यवस्था असो या व्यवस्था जोपर्यंत जनतेला मिळणार नाही तोपर्यंत कोणी टॅक्स भरणार नाही हे आम्ही त्यांना आज खडच सांगितलं आणि जनता माझ्यासोबत आहे आणि जनतेने सुद्धा त्या पद्धतीने सांगितलं हा विषय आम्ही शासन दरबारी घेऊन जाणारच आहोत तर दोन चार दिवसामध्ये आम्ही संबंधित मंत्रालयाकडे हा विषय जाऊ याच्यावर निश्चित तोडगा काढण्याचा आमचा प्रयत्न असा विषय भाऊ मला एक सांगा काही त्यांनी एक अटक लावली का बा जुनं टॅक्स तुम्ही पेड करा आणि तुमचे अर्ज स्वीकारले त्यांना नाही नाही ते सांगितलं मी त्यांना की जुना टॅक्स पेड करण्याचा विषयच नाही आहे बिना पेड करता लोकांनी अर्ज द्यायचे आहे आणि त्यांनी स्वीकारायचा आत्ता त्यांनी ठरवलं आहे तुमच्या समक्ष बोलले आहे ते सर्व अर्ज इथे स्वीकारले जातात बरं जोपर्यंत टॅक्स लागू होत नाही तोपर्यंत टॅक्स भरावा का नाही भरावा या हिशोबाने म्हणजे मी तर या मताचा माणूस आहे आपल्या जेवण ताटातलं जेवण तर हिरावून घेणार ना झड त्यांना पोहोचेल टॅक्स नाही भरला तर विकास कामं थांबतील या संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलेल त्यांनी कोणी आजपर्यंत सत्ता केली त्यांनी काय करून ठेवलं हे तकडे लोकांना आक्षेपार्ह असं काही नाही जे आहे ते स्पष्ट बोललं पाहिजे आणि लोकांनी काय म्हणून टॅक्स भरायचा एवढा आणि चौदा चौदा वर्षांनी टॅक्स तुम्ही आकारता जर चार वर्षांनी टॅक्सीच्या आकारला असतं तर ही पाणी आमच्या जनतेवर आलीच कसती बरं मला एक सांगा का बा महाराष्ट्रामध्ये सरकार आपली आहे आणि आपली असतानाच शासन आपलं आहे आणि प्रशासन का बरं ऐकत नाही हे बघा प्रशासन हे प्रशासनाच्या जागी काम करते शासन आमचं जरी असेल तर बऱ्याचशा गोष्टी आम्हालाही माहीत राहत नाही मग अशा पद्धतीने लोकांनीच तो विषय आम्हाला ज्ञात करून दिला मी सुद्धा आहे शहरातला माझंसुद्धा घर आहे इथे मी पाहतो हे टॅक्स कसं काय वाटलं मी शिवना विचारलं असंच आहे म्हणलं ठीक आहे मला कागदपत्र दाखवा मी येऊन तपासून घेतलं कागदपत्र सर्व पाहिले आणि प्रशासन ऐकत नाही ऐक ऐकावंच लागेल त्यांना आज ऐकलंच ना त्यांनी बिना पंचवीस सव्वीसचा जो टॅक्स मागताय आहे तो न भरता ते अर्जरोगाचे स्वीकारले पाहिजे हा एक माझा मापदंड असला काही ठिकाणी अतिक्रमण आहे ते हटवून व्यवस्थित रस्तेसुद्धा केले पाहिजे आणि आजपर्यंत या सत्तेमध्ये आम्ही सहभागी नव्हतो बरं त्यासोबतच तुम्ही पाणीचाही विषय मांडला आहे की बा गावामध्ये पाणी ते पुरेपूर लोकांना नाही मिळत ज्या शहरामध्ये पाणी भरम आहे पण त्याचं नियोजन नाही आहे किती डायमीटरची पाईपलाईन yes, टाकली हेच नगरसेवकांना नगराध्यक्षांना माहीत आहे की नाही माहीत नाही मला बोलायचं नाही कोणाच्या अज्ञानात जायचं नाही किंवा कोणी अज्ञानी असंही मला म्हणायचं नाही पण डायमीटर किती आहे किती लेंथ आहे हे माहीत नाही फ्लोटिंग तिथं मोटारी टाकल्या त्या वाहून जातात एवढं मोठं पाणी असतं आणि इन्टेक वेल का नाही केली हा एक माझा मोठ प्रश्न असणार आहे त्याच्यामध्ये जनतेचं नुकसान होतं त्याच्यामध्ये टॅक्सचे पैसे वापरले जातात म्हणून हा टॅक्स कमी करायचा प्रयत्न आमचा आहे आणि झाला पाहिजे त्यासाठी आज हे निवेदन होतं बरं मागचे नगराध्यक्ष तारेंद्र बोड्डे परवा त्यांचा इंटरव्ह्यू मी घेतला ते म्हणाले की माझ्या बॉडीमध्ये हा निर्णय घेतला नव्हता हा परस्त प्रशासकाने निर्णय घेतला मला कागदपत्र तपासून पाहा स्थायी समिती जर ठराव आहे त्याची कॉपी माझ्याकडे आजच आहे तो ठराव फेटाळला गेला आहे जनरल मिटिंगमध्ये आणि स्थायी समितीमध्ये जे कागदपत्र ठेवले होते ते इंग्रजी होते त्यावेळी ते नगरसेवक मला बोलले इंग्रजी असल्यामुळे आम्हाला काही समजणार आम्ही हात वर करून दिला पण एवढी जर वाईट अवस्था असेल आमच्या लोकांची काही खरं नाही आता बरं प्रशासनाने तुमच्या या मागणीला दुर्लक्ष केलं तर त्यापुढची कोणती भूमिका तुमची बजावली बघ प्रशासन हे मागणी दूर करूच शकत नाही त्यांना करावं हे शिवची जबाबदारी आहे खालच्या लेवलला कोण काय करते हे वरच्या लोकांना थोडंच पाहिजे असते इथे उर्दू शाळा आहे वीस पोहरा आहे दोन शिक्षक आहे हा एक विषय इथे वीस शिक्षक वीस पोरांवर दोन शिक्षक कसे काय भूरदंड आहे ना तो नगरपालिकेवर एक शिक्षक कमी करायला पाहिजे कोणी असेल म्हणजे एखाद्या तुमचं म्हणणं आहे की संपूर्णपणे भोंगड कारभार चाललेला आहे शंभर टक्के असं दिसून येत याच्यावर आणि या मग आता शिवसेनेची भूमिका काय राहायची भूमिका आमची ही जी आहे तीच आम्ही निवेदन देऊ तो प्रश्न मार्गीला धन्यवाद